वो स्पेक्टिकल कोबरा है.
हे कोबरा आहे, कोबरा आहे. पहिल्यांदा बघितला. याचे डोळे वगैरे बघा. ऍक्च्युली घाबरले घाबरले. आलो तर बरोबर, पण निलेश सुद्धा बघा विचारतो ऍड्रेस, कारण त्यांची कन्नड भाषा तर आपल्याला काय जमत नाही. आहे त्याच्यामध्ये मला वाटतं ताक आहे, ही रसम आहे, डाळ, ही गटाळ भाजी. वा वा, आपल्या आवडीची भाजी आहे. निले ना जरा लाजतो, काय माहीत नाही. आता इथे मुलगी पण नाही कुठे, म्हणजे आता आम्हीच खाली करणार, आम्हीच आम्हाला, आम्हीच नोकर, आम्हीच सगळं ड्रायव्हर, आम्हीच मालक. मित्रांनो, बुकिंगची अमाऊंट तुम्हाला जर एक अंदाज असेल तर तुम्ही मला कमेंट करा. गुड मॉर्निंग, जय शिवराय. तिसऱ्या भागामध्ये तुमचा सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. परत टोलवरनं आपण निघालोय आणि आता पोचलोय बघा कुठे. हे बघा, तुमकूर चित्रदुर्ग टोल पर आपका स्वागत है. बरोबर इथना 234 किलोमीटर आपला प्रवास राहिलेला आहे. खूप मजा येणार आता गाडी चालवायला, कारण क्लायमेट बघा एवढा भारी झाला ना, लय म्हणजे लय भारी झाला क्लायमेट आहे बघा. मग दाखवतो क्लायमेट पूर्ण असं सगळीकडे बघा धुकंच धुकं दिसतात. चला आता प्रवास चालू करूया, कारण पुढे चहा वगैरे पिऊया, कारण झोपसुद्धा झाली नाही जेवढी पाहिजे तेवढी, कारण रात्रभर एडिट करत होतो. त्यानंतर मग 4 वाजता झोपलो, परत 6ला उठलो, त्यानंतर परत आता निघालो. आता वाजले तर बरोबर साधारण 6:15 झालेत. तर चला आपला प्रवास चालू करूया. साधारण बरोबर 3.5-4 तासाचा आपला लोकेशन दाखवतोय. चला तर भावानो, आपण सकाळ सकाळ आपण या तिसऱ्या भागाला सुरुवात केलेली आहे मित्रांनो. 1162 किलोमीटरचा आपला जो प्रवास आहे तो मित्रांनो, चला आपण आतमध्ये जाऊन गाडी खाली करूया बरोबर बँगलोरच्या सिटीमध्ये. मित्रांनो इथं थांबलो आपण जरा आता, कारण आतमध्ये शिरलो नाही, कारण जरा एक कन्फ्यूज झाला आहे. ॲड्रेस जो कंपनीने दिला आहे आम्ही टाकला तर तिकडे त्या कंपनीचं नाव कमीत कमी 5-6 कंपन्या आहेत तिकडे आतमध्ये सिटीमध्ये. आता कॉल केलेला आपले ज्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट नंबर दिला त्यांना आपण कॉल केला तर ते बोलले की थांब तिकडे जरा चहा वगैरे पिऊन घे. मग नंतर इथून बरोबर आता साधारण आपला 70 किलोमीटर आपला राहिला सिटी. आपण आता बरोबर आहे दाबसपेठला. एक दाबसपेठवर एक रस्ता होतो डायरेक्टली एअरपोर्टच्या दिशेला, म्हणजे सिटीमध्ये जातो डायरेक्टली, मोठा हायवे आहे. आधी आधी आपण वगैरे समजतो जर चहा वगैरे पिऊया इथे आणि नंतर मग पुढे विचार करूया. चला हे बघा निलेश इथे थांबलेला आहे चहा वगैरे पियासाठी. मस्त जरा फ्रेश वगैरे झालो. हे बघा चहा घेतली आहे आणि एका आता चकली आपल्याला जाम आवडते, तुम्हाला माहिती ना.
हा मित्रांनो, चहावर सगळी झालेली आहे बघा. आता प्रॉब्लेम असा झाला आहे, सॅटर्डे कंपनी बंद आहे. रात्री चालवली ह्यांनी गाडी बिचारांनी आणि रात्रभर गाडी चालवून ह्यांनी जरा आराम केला. त्यानंतर मी चालवली गाडी. आम्हाला असं वाटलं की सकाळ सकाळ गेल्यानंतर लगेच आपली गाडी खाली होईल. तसं असं झालं की सामान कुठे ठेवायचं आणि कुठे नाही. तर कंपनी जरा वार्ता करते की सामान इथे कुठेतरी शिफ्ट करायचं कुठेतरी गोडाऊनमध्ये. जर नाही झाला तर मग हाच सामान परत मुंबईमध्ये न्यायचा. तर तसं होणार नाही. आपल्या नशिबाचं चांगला असेल तर मग हाच भाडा आपल्याला परत रिटर्न भेटेल. पण बघूया आता, कंपनी बंद आहे तर आपण काय करू शकत नाही. आपण आता काम करूया, जाऊया आता आतमध्ये. बरोबर आता 12 ते 15 किलोमीटरवरती सिटी राहिली आहे, म्हणजे नाईस रोड वगैरे सगळं पुढे चालू होईल. तिथपर्यंत जायपर्यंत समजा कॉल आला तर कुठे काय खाली करायचा वगैरे काय लोकेशन आला तर मग लगेच खाली करून टाकू. तर चला, चहावर पिऊन आपण झालेलं आहे, पुढे जाऊया आपण डायरेक्टली, नाश्ता वगैरे करूया जरा फ्रेश बी होऊन. चला तर मित्रांनो, आपण बघा इथे फ्रेश व्हायसाठी थांबलेलो. पाठीमागे आपण चहावर पिऊन निघालो, इथे फ्रेश व्हायसाठी थांबलो आणि बा पंपामध्ये तुम्हाला दाखवतो काय दिसलंय आणि त्यांनी मित्रांनी काय आणलं दाखवतो तुम्हाला. बघा हे बघा काय भावानो दिसते
ಕಾಲ್ ಮಾಡ್ತೀನಿ ನೋಡಿ, ತೋರಿಸ್ತೀನಿ. ವಿಡಿಯೋ ಕಾಲ್ ಎತ್ತು.
काय माहिती, मी सुद्धा पहिल्यांदा बघितलं भावानो. ये कितना, ये अभी भी कितना बड़ा रहेगा? ये बड़ा कितना है, मतलब लंबाई कितना है?
लंबा लंबा है इधर।
इतना इतना हाइट में है।
ಹಾ.
ये पकड़ लिए क्या? किधर पकड़ा है क्या?
ये कम्मी का अंदर है जाता है, मैं पकड़ता है।
अच्छा अच्छा, आप पकड़ते हो. ग्रेट ग्रेट यार ब्रदर. देखो भाई, मैं हाँ एक्चुअली
ಸಾಮಾನ್ಯ ಸಡನ್ ನೋಡಿದ್ರೆ ಸಾಮಾನ್ಯ ಕಚ್ಚಲ್ಲ.
घाबरलं घाबरलं
ನೀನು
ॲक्च्युली. ये काटेगा ना, काटेगा ना, खोलेगा तो भावानो.
ಯಾವ ಅಣ್ಣ ಪಕ್ಕ.
याच्या आतमध्ये बघा भावानो, फणावाला बघा, हा नाग आहे, काय माहित नाही. ये काटेगा, जहर है इसमें, जहर है.
काट करता है, काट करता है, मर गया। वो स्पेक्टिकल कोबरा है।
ये कोबरा है, कोबरा है.
ಆ ನೋಡು ಮಾಮ, ಕೈಯಲ್ಲಿ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಬುಸ್ಕರ್ದು ಬಿಡ್ತು 5 ನಿಮಿಷಕ್ಕೆ.
ये
ಅಯ್ಯಪ್ಪ, ಕೈಯೆಲ್ಲ ನಡ್ಗತ್ಕೊಂಡ್ಬಿಡ್ತು.
ईश्वर का पास है नागसम।
अच्छा, ये शंकर भगवान का है. अच्छा, ये कोबरा है लेकिन.
कोबरा नहीं, कोबरा।
ಅಣ್ಣ ನೀನ್ ಸುಮ್ನೆ ಅಣ್ಣ
अच्छा भावानो, हे बघा हा चावतोय, म्हणजे ॲक्च्युली बरणीमध्ये आहे म्हणून हा आपण काय तो काय करू शकत नाही. पण भावानो, यांनी इसने एक आदमी को काटा है क्या?
नहीं नहीं, काट नहीं,
नहीं ना?
फैक्ट्री में गया तो वो लेके आया.
एक कंपनी को अंदर है।
अच्छा ओके ओके. भावानो बघा ना भावानो, मी पहिल्यांदा बघितला. याचे डोळे वगैरे बघा, डोळे आणि हे बघा आणि याच्यामध्ये आतमध्ये बघा हे आहे.
ನೋಡ್ದಾ ಯಾವ ತರ ಅದೇ. ಸ್ವಲ್ಪ ಮುಂದಕ್ಕೆ ಬಾಣ ಹೋಲೆ ನಾನು ಹಾಕೊಂಡು
इकडे बघितला
ಈಗ ನನಗೆ ಹಚ್ಚಿದೆ.
आई शपथ, बघा ना भावानो, हे बघा. परत एकदा तुम्हाला दाखवतो. बघा भावानो, हे कुठल्या जातीचा आहे तुम्ही मला कमेंट करून सांगा. हे बघा दिसते, कारण त्यांनी फणा मारला.
हा, दोन एज आहे.
खतरनाक यार, खतरनाक. दोन येतं ना भावानो, मी पहिल्यांदा बघितला असा फर्स्ट टाइम, ते पण बर्नीमध्ये.
दोन एज आहे.
बर्नीमध्ये सुद्धा त्यांनी विचार करा असा लगेच लगेच टोचला. तर थोडीशी तो सुद्धा घाबरला आणि मी सुद्धा घाबरलो, मी अंगा उडवला. तर चला मित्रांनो, आपल्याला जो लोकेशन यायचा होता कंपनीवाल्यांना तो लोकेशन आलेला आहे. आणि एका गोडाऊनमध्ये तो आपला मटेरियल किती बॉक्स आहेत?
9 बॉक्स आहेत.
9 बॉक्स. तर एका गोडाऊनमध्ये आपल्याला तो खाली करायचा आहे. तर चला मित्रांनो, डायरेक्ट आता जाऊया पहिला सिटीमध्ये, तो लोकेशन वगैरे सगळा टाकूया, किती किलोमीटर वगैरे सगळा तो मला सांगतो. चला मित्रांनो, आपण बँगलोरमध्ये फायनली हे बघा आपण प्रवेश करतोय. आता आपण जस्ट नेलमंगलाचा टोलचा क्रॉस केला आणि आता हा डायरेक्टली सिटीमध्ये जायला रस्ता. मित्रांनो, आपण बँगलोरच्या सिटीच्या इथे आतमध्ये इथं आलो आहे. तर आपण पहिल्यांदा जाणार आहे बरोबर बँगलोर स्टेशनच्या इथे, रेल्वे स्टेशनच्या इथे, जिथे आपल्याला गाडी खाली करायची होती. त्यांचा जो लोकेशन होता तो चेंज झाला आहे. जो पहिला लोकेशन होता बरोबर इथनं 70 किलोमीटर होता, पण आता जो लोकेशन आहे तो बरोबर इथनं साधारण 12 किलोमीटरवरती आहे. आलो तर बरोबर, पण निलेश सुद्धा बघा विचारतो ॲड्रेस, कारण त्यांची कन्नड भाषा तर आपल्याला काय जमत नाही. पण इथला जो माणूस आहे पर्सन, त्याने तो सुद्धा कन्नडमध्ये बोलतोय. तर काय बोलला?
यू टर्न, डबल राईट, लगेच लेफ्ट आहे.
हा, अच्छा, डबल राईट लगेच लेफ्ट आहे. चला, इथं बरोबर साधारण 100-200 मीटरवरतीच आहे आपलं लोकेशन. मित्रांनो, तो जो समोरचा येणारा 10 मिनटात लागतील त्याला. तर हे बघा, इथे मस्त की उडपी व्हेज थाली इथे भेटते आहे या ठिकाणी. जरा माणसं सुद्धा भरपूर आहेत, जेवतात, म्हणजे चांगला क्वालिटी वगैरे असेल तर आपण इथे गाडी पार्किंग करूया आणि इकडे आतमध्ये जाऊया. चला, हे बघा मित्रांनो, आपण आतमध्ये इथं आलो आणि इथे भरपूर गर्दी अशी. आणि आपण हे बघा मागवलं आहे, बघा इथे मिक्स थाली मागवली आणि निलेने मागवली आहे चपाती भाजी ना. बघूया भावानो काय काय बघा, याच्यामध्ये शिरा आहे, त्याच्यामध्ये मला वाटतं ताक आहे, ही रसम आहे, डाळ, ही गटाळ भाजी, वा वा, आपल्या आवडीची भाजी आहे. बघूया खाऊन बघूया. चला, निल्याच्या डिशमध्ये बघा काय आहे. बघा दही, दही आणि काय चटणी.
चटणी आहे नवीन स्पेशल आहे.
तर कशी टेस्ट कशी आहे?
बरं आहे, चांगलं आहे.
चांगला आहे. तुला आवडला म्हणजे मला पण आवडला बाबा.
भाजी पण मस्त आहे.
<laughs> नक्की ना. चला आपण सुद्धा टेस्ट करूया.
टॅमॅटोची भाजी.
पहिला म्हणजे पहिली भाजी जवळ घेऊया. बघू कशी आहे. जेवण तर छान आहे. तर इथे गर्दी होती, चला जरा जेवण घेऊया. मित्रांनो हे बघा पाठीमागे जेवलो मस्त की पोट भरून, लय भारी जेवण मजा आली. निल्याने एकच चपाती खाल्ला, निल्याचा जरा जेवण कमी आहे थोडासा आहे. माझा जेवण तुम्हाला तर माहितीच आहे, आपण जेवतो तर चांगला जेवतो दाबून.
कमवतो कशासाठी, बरोबर ना? माझी अशी पद्धत आहे, ज्या ठिकाणी चाललो आपण त्या ठिकाणी जेवायचं म्हणजे जेवायचं, भले तो कुठलाही राज्य असून दे. ते इथे कर्नाटकमध्येच मस्त ही कर्नाटकची स्पेशल थाली खाल्ली, व्हेज मिक्स व्हेज थाली, पण लय भारी भारी जेवण होतं ना. निले ना जरा लाजतो, काय माहीत नाही. आता इथे मुलगी पण नाही कुठे, म्हणजे झाला बघा बिगायला लाजाचा प्रश्नच येत नाही. पण काय करणार शेवटी, त्याला मी तेच बोलतोय भाऊ, लाजायचा नाही, पोटासाठी कधीच लाजायचा नाही भाऊ. चला आता आपण डायरेक्टली आपला त्यांनी लोकेशन पाठवलं, 8 किलोमीटर इथनं आपला 8.5 किलोमीटर आहे, 30 मिनिटं दाखवतोय, जरा सिटीच्या आतमध्ये आहे. चला
3 महिन्याच्या नंतर आपण बरोबर बँगलोरच्या सिटीमध्ये आलो आणि भावांनो 2 दिवस अगोदर इथे पाऊस पडत होता, पण आपला एवढा नशीब की इथे सुंदर वातावरण आहे. बघा मित्रांनो, बँगलोरमधला हा सुप्रसिद्ध असा डी मार्ट आहे. मंडळींनो, साऊथमध्ये आलो आणि असं मंदिर नाही भेटला तर मित्रांनो रनिंगमध्येच आम्हाला दर्शन करायला लागतो, कारण आम्ही ड्रायव्हर बंधू आहे, त्याच्यामुळे आम्हाला परिस्थिती तीच आहे.
मित्रांनो, चला हे बघा, या निलेशनी मॅप लावलेला असा. निलेश किती किलोमीटर आहे?
400 मीटर वरती आहे.
400 मीटरवरती. चला पहिली गाडी खाली करूया. आतमध्ये तर आलोय बघा, या ठिकाणी आपली गाडी लावली पार्किंगला. ते आपल्याला गाडी खाली करायची आहे, बाहेरच ठेवायचं आपल्याला मटेरियल. तो मटेरियल कोण घेऊन जाईल काय माहीत नाही. बघा ह्या गाडीमध्ये आपल्याला टाकायचं आहे, आपणच खाली करूया. ठेवायच्या साईडला जाऊन दे, आता आम्हीच खाली करणार, आम्हीच आम्हाला, आम्हीच नोकर, आम्हीच सगळं ड्रायव्हर, आम्हीच मालक आणि सामान पण आमचा. खरं सांग, हा बघा सामान बघा एवढंच राहिलं आहे. निलेश आता वरती चढतोय. निलेश फटाफट मला वरना दे, मी ते खाली ठेवतो. तर चला मित्रांनो, हे बघा आपली अमानत तिथे ठेवली आणि आपण निघालो. जरा भीती वाटत होती, मटेरियल भले कितीचाही असो अमाऊंटमध्ये, पण ती जी आपली जिम्मेदारी आहे कामाची आपण व्यवस्थित पार पाडतो. कारण पुढच्या वेळेला समजा आपल्याला समोरचा व्यक्ती आपल्याला बोलवून आपल्याला बुकिंग दिली पाहिजे, आपण अशी कामं करतो. तुम्हालाही माहितीच आहे, हा जो काम होता 3 डिलेवऱ्या ते आपण पूर्णपणे व्यवस्थित पार पाडल्यात. आपल्याला बक्षीससुद्धा आपल्याला भेटणार आहे. दिवाळी अजून 6 महिने बाकी आहेत दिवाळीला, पण ठीक आहे, त्याच्या आधीच आपल्याला बक्षीस भेटला तर काय वाजणार आहे. तर चला हे बघा पार्सल ऑफिस, आपण इथं निघूया. आणि इथं बरोबर आपला जो ट्रान्सपोर्टचा एरिया आहे महाकाली 20 एक किलोमीटर आहे. तर चला आपल्या ट्रान्सपोर्टच्या इथे जाऊया आणि पहिला नंबर लावूया. चला मित्रांनो, हे बघा ही आहे सँडल शॉप फॅक्टरी आणि इथे मेट्रो स्टेशन सुद्धा इथेच आहे. त्या मेट्रो स्टेशनचं नाव सुद्धा पण तेच आहे, सँडल शॉप फॅक्टरी.
तर मित्रांनो, कशी वाटली ही माझी ट्रिप 1062 किलोमीटरची? 2025 मधली ही माझी पहिली ट्रिप आहे मित्रांनो. आणि असाच आशीर्वाद, असाच प्रेम, अशीच राज्य तुमच्यापर्यंत पोहोच.
इथून सुद्धा आपण पुढे यायचा सर्व्हिस रोडने आणि सर्व्हिस रोडने इथे पुढे आलो मित्रांनो. फायनली बघा आपण आता ट्रान्सपोर्टला पोहोचतोच आहे मित्रांनो. पण ही जर्नी चालू केलेली बरोबर 9 तारखेला मित्रांनो. बरोबर आपली किलोमीटर झाले तुम्हाला माहिती आहे मुंबईत ना. हे बघा 1272 किलोमीटर आपली गाडी रनिंग झाली आहे. आपण असं पकडून चाललेलो की बरोबर 1160, पण 100 किलोमीटर एक्स्ट्रा झाली आपली. तर भावांनो, आपली तिन्हीच्या तिन्ही डिलिव्हऱ्या फायनली आज झालेली. आपण 8 तारखेला रात्री निघालेलो, बरोबर 9, 10 आणि आज बरोबर तिसऱ्या दिवशी आपली डिलिव्हरी फायनली झालेली आहेत. कारण मुंबईतनं आपल्याला जो डिझेल टाकलेला आपण मुंबईमध्ये पनवेलला 4000 रुपयाचा, त्यानंतर परत टाकला वेर्नामध्ये गोव्यामध्ये 4000 रुपयाचा, टोटल 8000 रुपयामध्ये आपण त्या डिझेलमध्ये 1200 किलोमीटर आपली गाडी झाली आहे बघा, 1272. आणि मित्रांनो, टोलचा आपण रिचार्ज केलेला बरोबर 1000 रुपये, त्यातले 150 रुपये बॅलन्स आहे, म्हणजे 850 रुपये आपले टोल गेला आहे. आणि बघायला गेला तर कर्नाटकची TP ही आपली 1166 रुपयाची गेली आहे. आपण महिन्याभराची काढली आहे, म्हणजे पुढच्या 9 तारखेपर्यंत आपण फेब्रुवारीच्या आपण गाडी रनिंग करू शकतो कर्नाटकमध्ये. पण गोव्याची TP काढली आहे ती म्हणजे तीसुद्धा आपली 3 महिन्याची आहे, तर महिन्या महिन्याला ती फक्त रिन्यू करायला लागते, त्याचे आपले गेले बरोबर 850 रुपये. असं टोटली मिळून आपला जो ओव्हरऑल जो खर्च झाला आहे 10,000 रुपये आपला खर्च झाला आहे. मित्रांनो, बुकिंगची अमाऊंट तुम्हाला जर एक अंदाज असेल तर तुम्ही मला कमेंट करा, की तुम्हाला बुकिंगची अमाऊंट तुम्हाला सांगू शकत नाही, कारण खूप छान असा प्रवास झाला आपला 1272 किलोमीटरचा. तुम्हाला मित्रांनो कसा वाटला हे नक्की कमेंट करा आणि आपले व्हिडिओ शेअरसुद्धा करा. तर चला लवकर मित्रांनो, आपण भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि जय शिवराय. हे बघा, आपण पोहोचलोय आपल्या लोकेशनला. चला बाय बाय.